नमस्कार, मी तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शितकल. मी आले आहे सुकून पान दरबारमध्ये आणि हे कुठं आहे? हे आहे अ, थेऊर येथे. चला, दाखवते तुम्हाला. मँगो मँगो पान आहे हे आणि खायला खूप छान आहे. यावंच लागतंय सुकून पान दरबार मध्ये. समजलं का तुम्हाला? वेळात वेळ काढून या. जशी मी आली आहे तशी तुम्ही पण या. एक नंबर.
नमस्कार फॅमिली, तुमची लाडकी सुवर्णताई शितकल. खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी गेलो आणि आपल्याला रील स्टार किंवा यूट्यूबर स्टार बोलल्याबद्दल त्या मना मनापासून खरंच धन्यवाद. असंच व्हिडिओला सपोर्ट, लाईक असू दे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि छानशा कमेंट करा. व्हिडिओ कसा आवडला शेवटी सांगा मला. आता घ्या पानांचा मस्त आनंद.